आले आत्या बाई, आले? लवकर गेले? हा, काल गेले ना आज आले बी, इतके लवकर आले? तुम्ही तर म्हणे मी आता येत नाही म्हणे, हा महिनाभर 2 महिने 6 महिने येत नाही म्हणे पोरीच्या घरून. अचानक कसे काय एका दिवसात परतले? काहून व मजा घेता का माई? माई मजा घेता काय? हा पाय रे पाय, तुझी बायको पाय, येतो मिया मजा घेते माई. हा मजा घेते, सगळं माहित आहे तुले, माहित आहे तुले सगळं. जवायानं फोन केला होता याले, मनोहरला फोन केला होता जवायानं, तरी मला विचारून राहिली, मजा घेऊन राहिली माईवाली. आता बाई तुमची शपथ, तुमच्या गोळ्याची शपथ, खरंच मला काहीच माहीत नाही तुम्ही कशा काय आले तर. येईल फोन केला असेल ते नाही, त्याने काही मला सांगितलं नाही, पण म्हणून मी म्हटलं की तुम्हाला मी आज लोक तुमची कधी मजा घेतली का? आज घेऊ तर एवढी हिंमत नाही बापा की तुमची मजा घेईन मी. राहू दे राहू दे राहू दे, या एकाला जबान फुटली म्हणजे सरायला जबान फुटते. पाय रे पाय कशी मजा घेऊन राहिली माई.
आई तुले काय गरज होती, तुले गरज काय होती, तुले गरज काय होती त्याच्या घरात जाऊन भांडण लावायची? हा किती बोलला मला जवाई, किती बोलला मला जवाई, किती बोलला तर पाहुणा मले. हा तुमची तुझ्या मायले घेऊन ये, तुझी माय अशी तुझी माय तशी, असं पाणी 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 होत जाय माझ्या अंगाचं. पण मी करू काय आई, करू काय मी? कारण की तुझ्या अंगात गुणच तसे आहेत ना, तुझ्या अंगात गुणच तसे आहेत, म्हणून मला ऐकून घ्या लागते.
हा राहू दे राहू दे, आणि बोलू दे त्याले, किती बोलते बोलू दे त्याले. त्याची अशी जिरवीन की नाही मी आता. म्हणजे काय काय माई पोरगी काय इकली का त्याले? हा माया पोरीचं लग्न करून दिलं म्हणजे काय त्याला पोरगी इकली का म्या? चालला मोठा बोलायले. हा त्या मायले जक पाठवून त्या मायले घेऊन जाय, माया पोरीला तरात देईन तर मी बोलीनच, समजलं ना? हा लग्न लावून दिलं फक्त, इकली नाही त्याले. माय माय बाप तुमच्या घरात, तुमच्या घरात बोलले, तुम्ही तर बोलू देत ना माय माय बापाले, जिवारी दे तुमच्या. म्हणता पोरीच्या घरात बोलायचा अधिकार नाही तुम्हाला, मग तुम्ही कोण तुमच्या पोरीच्या घरात बोलता? हा तोंड नको चाटू माया, तोंड नको चाटू, तोंड वरवून फेकीन तुय, जीभच कापीन तुई, समजलं ना? तुले काय दुःख आहे बा माया घरी? किती चांगला आहे माया पोरग, हा किती चांगला वागवते, मनाची मनाची मनमानी करतं, राजाची राणी म्हणून जीवन जगतं. माया पोरीसारखं दुःख आहे का तुले? आता बाई माफ कर जा, लहान तोंडी मोठा घास घेतो, पण आपल्या बी अंगात गुण पाहिजेत म्हटलं, समजलं काय? अंगचे गुण पाहिजे म्हटलं अंगात. माझ्या अंगात बी गुण लय चांगले आहेत, माझ्या मायनं लय संस्कार घातले मले, म्हणून तुमच्या घरात नांदून राहिली म्हटलं मी, या झोपड्यात राहून राहिली, तुमची पोरगी बंगल्यात नाही टिकली. सांगून दे त्या बायकोले, काय सांगून दे, नाही तर तिच्या घरात तमाशा मिटेल ना, माझ्या आपल्या घरात तमाशा लागून जाईल म्हटलं. हां माझ्यापेक्षा वाईट कोणीच नशीन, लय तोंड तोंडी घेऊन राहिली माया.
जानकी जाय तू, राहू दे, तुला बोलायचं काही काम नाही आहे, मी बोलतो आईसोबत. जाय तू, जाय लवकर जाय, स्वयंपाक कर, जाय. स्वयंपाक नाही करावं लागत काय?
पाहिलं आत्या बाई, तुमचं पोरगं काहीच खपून घेत नाही, काहीच खपून घेत नाही तुमचं पोरगं नाही, तुम्ही नाही. आणि दुसऱ्याकडून अपेक्षा करता की तुमच्या पोरीचं सगळ्यांनी खपून घेतलं पाहिजे, चोरी लबाडी सगळं, हां सगळं खपून घेतलं पाहिजे. आणि तुम्ही दुसऱ्या पोरीचं खपून घेता काय? खपून घेता तुम्ही? माय माझा शब्द सैन ना करत ना तुम्ही, मग तुमचं कसं सैन करीन कोणी? हां हाताला हात असते आत्या बाई, आपण जसं केलं तसं आपल्याला करते कोणी.
जानकी जाय म्हटलं ना तुले, तुला ऐकून येत काय व? तर जाय लवकर.
साऱ्या सकाळचा हा माणूस जाऊन बसला, जाऊन बसला. हा, माईच्या घरी जाऊन बसला. हा, हुंगत नाहीत ना तुले, कुत्र्या आणि हाल करतात ना ते. आता फोन नाही उचलून राहिला. किती वेळची फोन लावून राहिली, जेवायला बी नाही आला. हा, फक्त फक्त म्हणाली इकडे राहायला आलो आम्ही. हा माणूस तिकडे जाऊन मरते, तिकडे जाऊन मरते. हा, काही समजत नाही मला या माणसाचं नेमकं हाय तरी काय तर. उचल ना बापराजा फोन, उचल ना, उचल ना फोन. हा, सर सकाळचा फोन लावून राहिली ना तुले.
हॅलो, हा हॅलो, बोल काय आहे?
अरे बापा, देव पावला. हा, किती वेळची फोन लावून राहिली, फोन बिझी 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 येऊन राहिला. कोणाशी बोलून राहिले होते तुम्ही एवढे?
कोणाशी बोलू वा, कोणाशी बोलू? काम असते मला, काम धंदा असते मला. हा, गिरायकाचे फोन असतात. तुले काय आहे रिकाम चोटली ते काम टेकड्या वानाची. बोल काय म्हणतात सांग आता लवकर.
ती गाडी पहिले उभी करा. बघ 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 आवाज येऊन राहिला. हा, गाडी उभी करा आणि मग बोला माया संग.
बोल लवकर, काय बोलायचं तुले, बोल लवकर, टाइम नाही आहे मला, बोल लवकर.
जसे कुत्रे सोडले माणसाच्या मागे कोण 10-12. बोल लवकर, बोल लवकर. म्हटलं जेवण करायला घरी नाही आले काही नाही. हा, काय आहे तिकडे? तिकडे काय आहे? येऊन दोन मायच्या घरी, मायच्या घरी देते का तुम्हाला गठ्ठ्या ते? हा, ते थेडगी तुमची माय बुडगी आली का म्हटलं पायाले? आली नाही म्हटलं, आली नाही ती बुडगी. बुडगी आली नाही पायाले. कसं सामान लावलं, काय लावलं, आली का तिला दया आली का तिले?
ओय, जास्ती शिल्लक नको बोलू म्हटलं. हा, जास्ती शिल्लक बोलू नको म्हटलं. हा, लक्षात ठेव, जास्त जास्त हरामखोरपणा करू नको. रट्टे दिन तुले घरी आल्यावर चांगले टपोरी हाणीन तुले.
शिकल वाटते, शिकल वाटते, मायनं भरलं वाटते कान टपूर हाणायच्या गोष्टी करून राहिले तर.
ठेव पण सारी, ठेव लवकर फोन, फोन ठेव. कटकट कटकट करतील काची कधी पाहिले तू.
ठेवला फोन. हा, ठेवला. मायनं पट्टी पडली वाटते म्हणून तेवढ्या शिवाय देऊ राहिला हा माणूस मले. काहीतरी करावंच लागेल मला, उभं राहायचं काहीतरी करावंच लागेल असं वाटते. ज्यूस घ्या सायचा त्या आशीचा आणि त्या सरलीचा. असा राग येऊन राहिला मले, असा काटा येऊन राहिला मला त्याचा, असं वाटते भरूनच टाका देईल. नाही बाई. हा, ते पद्माची सासू पुरली बाई, आलती पायाले, सामान पाहिलं, विचारपूस करे माई, ते तरी पुरली. शेजार धर्म असून शेजारी पुरली, पण घरची नाही पुरली उभा राहा वानाची. हं? असं वाटते चांगलं नुकसान झालं पाहिजे त्याचं. मी तर म्हणतो त्या रमशाचा ऍक्सिडेंट झाला पाहिजे, त्या गाडीवर फिरते तो त्या बायकोला घेऊ घेऊ पडला पाहिजे गाडीवर उभा राहा वानाचा. मग त्या आशीचे कुत्री हाल नाहीत खात. बरं मग बरं होते तर. काय माहीत काय चालू असेल तर शोभाचं. हं? एक मन तर म्हणते जाऊनच पा. हं? एक मन म्हणते जाऊन पा, पाहून या काय चालू आहे काय नाही, काय खातात लेकरं काय नाही. लेकरं बी आले नाही तिकडे. हं? गेल्यापासून लेकरं आले नाही. इनस नशीन घेऊ दिलं तो येते घरी, बाहेरच्या बाहेरच जाते तो डेअरीतल्या डेअरीत. तिकडे दुकान आला आणि कोण तिकडे चालला जाते, तो काही घरी येत नाही. हे नशीन येऊ देत, हिनं शिकवलं असेल लेकराला जाऊ नका म्हणून. मला वाटते चक्कर मारून या, पण एक मन म्हणते जाऊ द्या, जरासं कठोर झाल्याशिवाय जमणारच नाही. तशीच चटकीन ते तशीच पाहिन मग. हा, तिला डबल घरात घेतलं, तिच्यावर तसं माया प्रेम दाखवलं की ते डबल मग आपल्या डोक्यावर नाचायला तयार. हं? करंगडी दिली म्हणजे मनगट पकडते ती बाई, माहित नाही का आता अनुभव नाही येत का तिचे?
पण काय करू, मायचं मन आहे ना, मायचं मन कठोर होतच नाही किती काही कठोर केलं तरी. हा, मायची ममता होते काय? मग मायले माया येतेच बापा, जीवा जीवातलं येतेच मायले माया. माय मला तिन्ही पोरं तिन्ही सुना सारख्याच आहेत. पण आता काय करू, इले सुधरायसाठी असं मला निर्णय कठोर घ्यायला लागला. हरावर आठवण येते, पण मी माझ्या मनाला भुलून टाकत असतो. कशा ती माझ्या मनाला दुसऱ्यात लावून देत असतो मी, म्हणजे तिची आठवणच नाही आली पाहिजे, ती ती सरळ झाली पाहिजे, तिला रट्टे खट्टे पडले पाहिजे, तेव्हा सुधरीन ते. फक्त परमेश्वरा फक्त जाऊ दे, कसं बी काय होईना सुखाचा संसार करायला पाहिजे त्याचा, बाकी काही नाही वाटत मला. ना सुधरे ना बापा, राय ना तशीच, पण तिला तिचं हित समजलं की लय झालं. आजी आजी आजी, आम्ही आलो आजी आजी. हो बाई बाई, खूप आले काय बा? आताच आठवण काढली हो, आताच आठवण काढली. पाय मनापासून आठवण काढली म्हणून कसं तुमच्यापर्यंत पोहोचली. आले बाई माय लेकरं. का हो बाई, हा 2 दिवस झाले काहून नाही आली? 2 दिवस झाले तुला आजीची आठवण नव्हती आली काय?
आजी आली होती ना आठवण, पण आम्ही आलोच नाही. आम्हाला लय मोठा अभ्यास होता ना.
आता कोणता अभ्यास बापा? आता तर सुट्ट्या लागल्या रे तुला, आता कोणता अभ्यास?
आजी तरी बी आम्हाला असा अभ्यास दिलाय ना आमच्या सरनं. हा उन्हाळ्याच्या सुट्टीत करायसाठी अभ्यास दिलाय.
चल खोटा नाही आजी, दादा खोटा बोलते, खोट्या खोटारडा. खोटं बोलू नये की नाही आजी? मला सांगते खोटं बोलू नये, खोटं बोलणं पाप असते, आणि स्वतःच खोटा बोलते. आजी आमची आई नाही का येऊ देत नव्हती आम्हाला, म्हणे जाऊ नका म्हणे त्या थेडगीपाशी बुडगीपाशी अशी म्हणे.
गुड्डू चुपच ना, असं म्हणत असतात काय?
<laughs> म्हणू दे बाबू म्हणू दे, माहीत आहे मला तिनंच नशे येऊ दिलं म्हणून तर माय लेकरं आले नाहीत, नाही तर माय लेकरं आल्याशिवाय राहतात का? ये बाई बस हा, जेवतं का तू? जेवण करतं काय? मस्त कैरीचं पन्ह केलं, वरण भात केला, जेवतं काय? हा पन्ह केलं काय? हो आजी हो, लय भूक लागली, मी जेवतो. बरं बरं बा बस हा, मी काकुली आणायला लावतो वाढून, बस हात घेत धुईन बस हा. काऊन बाई, तुझ्या काही स्वयंपाक नव्हता केला काय? नाही ना आजी, बाबा काही जेवण करायला आलेच नाही सकाळपासून. आईनं फक्त पोळी केली होती, ती कडक भक चावताही नव्हती येत, त्यांना काही भूक नाही झाली. असं काय? बाबा नाही आला जेवायला नाही, ती माय बी नशीन जेवली, मग सगळं उपाशीच. हो ना आजी, उपाशीच होतो आम्ही, भूक लागली आता. बाई स्वयंपाक नाही केला की तिनं येत जा इकडे जेवायला हा. स्वयंपाक बी करत नाही, लेकराला उपाशीच ठेवते सांग. अहो आशा, आशा आशा वा.
अरे <laughs> अरे बापरे, एक लेकरं आले काय? कधी आले? कधी आला रे विलू? गुड्डू कधी आली बाई? काकूची आठवण नाही आली, 2 दिवस झाले कोणीच नाही आलं. घर कसं सुनं सुनं वाटून राहिलं. गुड्डू विलू तुम्ही गेल्यापासून आम्हाला करमून नाही राहिलं बरं काय. येत जाणं लेकरं हो खेळायला येत जाणं, दुपारी नाही काय कोणीच नसते तर लय बोर वाटते. तुम्ही होते तर दिवसभर काही ना काही चहल पहल चहल पहल चालूच राहे. काकू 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 करून असे कान असे हे झाले होते. आता तर कोणी काकू म्हणतच नाही, आवाज देतच नाही.
नाही काकू आम्ही नाही येत, आमची आई कल्ला करते, मग ते जाऊ नका त्या आशटलीपाशी.
चुप बस ना कुठे, चुप बस ना.
हो का रे बेटा, असं म्हणते आहे ना आई? जाऊ दे, तरी येत जाय तू, करमला नाही तर. हां आई, तुम्ही मला आवाज दिला होता ना, कायसाठी?
अहो बाई, म्हटलं उपाशीच आहेत म्हटलं लेकरं, तिने स्वयंपाकच नाही केला म्हणते, पोहे केलते म्हणते कडक कडक, आणि तू काही जेवायला नाही आला म्हणते, लेकरं उपाशीच आहेत, अनभर वाढून त्याले.
हो काय, बरं बरं, जाय हातपाय गितपाय धुवा, मी आणतो वाढून.
असं वाटते जाऊच नाही आता, याच घरी राहा, किती थंड थंड वाटते आहे की नाही रे दादा? मस्त. आपल्या घरी तर पंखाही नाही, काहीच नाही, किती गरमी होते, असं वाटते जाऊच नाही इथं. अशी झोपच येऊन राहिली, जेवाही नाही वाटून राहिलं. आता जातच नाही मी घरी, तू चालला जाजो, मग आईला सांगून देजो की मी नाही येत घरी. लेकरं कसे 2 दिवसात सुकून गेले आता बाई. हो ना माय बाई, पाय ना पंखा बी नाही म्हणते, कूलर तर लय दूरची गोष्ट आहे. सोकले माय फुलं कसे सुकून गेले माय लेकरं. काय करू त्या डुकरीनी पायी मला हा निर्णय घ्या लागला, डुकरीन सुधरूनच नाही राहिली ना. आता बाई रडू नका आता, पुढचा पाय मागं घेऊ नका. आता घेतला ना तुम्ही कठोर निर्णय, आता जाऊ दे. ती सुधारल्याशिवाय आणि अद्दल घडल्याशिवाय आता तुम्ही काही बोलूच नका. हा लेकरं आले म्हणजे आपण त्याला जीव खाऊ घालत जाऊ. आता ते येऊ देत नाही तर काय करता? आणि पंखा पंखा काय आता हरी आले की नाही की त्याला की नाही आपल्या त्या घरातला पंखा देऊन द्यायचा, तळा पंखा लावून देतील ते. आता ते बी काळजी नाही करून राहिले, थोडीशी काळजी माणसाने केली पाहिजे की नाही आता बाई. बाहेर बाहेर राहतात आणि दिवसभर लेकरं गरमीत राहतात, ऊन गिन लागलं म्हणजे पहिलं उन्हाळ्या दिवस आहे. आता हरी आली की मीच म्हणतो त्याला की जा पंखा घेऊन जा, कूलरही घेऊन जा म्हणतो. त्या घरात लाईन आहे सगळं आहे, मग काय असे राहतात गरमीचे. पावल्या नाही जात व बाई मले, पावल्या नाही जात, लेकराचे हाल पावल्या नाही जात. आता करू काय मी? रडू नका आता बाई, रडू नका, होईन सगळं चांगलं होईन. तेच वाटते मले, सुधारली पाहिजे बाई शोभा. नाही नाही आपल्या संग चांगली राहिली तर चालते मले, पण तिने तिचा संसार चांगला केला की देव पावला. आपलं काय आवाज आहे उद्या नाही. आणि कोण कोणाचे भाऊ भाऊ एकत्र राहिले व आता कुठे पहिलेसारखं राहिलं? आता अलग अलगच राहा लागते मायबाप मेले म्हणजे. नाही केलं चालते, नाही नातं लावलं चालते कोणा संग, पण नऊ स्वतः नवऱ्याले लेकराला नातं लाव, त्याच्या तर त्याची तर सोय घे, त्याच्या संग तर चांगली राह, बस तेवढंच मागतो बापा देवाले आता.
सायाची किती कटकट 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 करते. हे झाडा झुडपाई चाललो गेलो तुम्ही गाडी चालवता चालवता. काय झाली खरं नाही बाई आहे खरं ना, एवढी कटकट लावते मागं. खरं बायको चांगली भेटायला पाहिजे बायको. मला बायकोच चांगली नाही भेटली, बायकोच चांगली नाही भेटली मला, माझी जिंदगी बरबाद बरबाद झाली नाही. अरे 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 अरे.